LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांनी सांगली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे हद्दीत गहाळ झालेल्या मोबाईलचा तात्काळ शोध घेऊन नागरिकांना ते परत करण्याबाबत आदेश दिले होते. त्याप्रमाणे माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पोलीस ठाणे हद्दीत गहाळ झालेल्या मोबाईलचा तात्काळ शोध घेण्यासाठी सायबर पोलीस ठाण्याकडील अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती रुपाली बोबडे तसेच सायबर पोलीस ठाण्याकडील व जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याकडील अंमलदार यांचे पथक तयार करण्यात आले होते. त्यानुसार पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी गहाळ झालेल्या मोबाईलची तांत्रिक माहिती प्राप्त करून सखोल तपास करून शोध घेतला असता सांगली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यास दाखल गहाळ तक्रारीपैकी नागरिकांचे एकूण छत्तीस लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे एकूण एकशे सत्तेचाळीस महागडे मोबाईल फोन शोधून काढण्यात पथकाला यश आलंय. शोध घेऊन मिळालेल्या मोबाईलची खात्री करून लवकरच संबंधित नागरिकांना माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे व माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर यांच्या हस्ते परत दे देत आहोत. सदरची कारवाई ही यापुढेही सायबर पोलीस ठाण्याच्या मार्फत अशीच चालू राहणार आहे. तसेच विश्रामबाग पोलीस ठाण्याकडील गुन्हा नंबर तीनशे त्रेचाळीस दोन हजार पंचवीसमधील फसवणूक झालेले पाच तोळ्याचे सोन्याचे गंठण अंदाजे किंमत सहा लाख रुपये माननीय पोलीस अधीक्षक सौ यांच्या हस्ते तक्रारदार यांना परत देण्यात आले. सदरची कारवाई ही पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली विश्रामबाग पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक पवार तसेच पोलीस उपनिरीक्षक कांचन यांनी केली आहे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.